नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण झणझणीत, कुरकुरीत आणि स्वादिष्ट असा Rasam vada तयार करणार आहोत. नेहमी आपण स्टॉलवर जेव्हा Rasam vada खातो तेव्हा बघा किती छान स्पॉन्जी आणि जाळीदार वडा तयार होत असतो त्यांचा. अगदी तसाच वडा आपण घरी तयार करणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे रेसिपी इतकी अप्रतिम चवीला तयार होणार आहे की तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पूर्वतयारीसाठी इथे आपण उडदाची डाळ भिजत टाकणार आहोत. किमान 4 तास तरी डाळ भिजत घालायची, पण घाई जर असेल तर गरम पाण्यामध्ये 2 तास भिजत घातली तरीही चालेल, पण मी इथे 4 तास ही डाळ भिजत घालणार आहे. तर मी डाळ आधीच भिजत घातलेली होती. तुम्हाला जर सकाळी हा नाश्ता तयार करायचा असेल तर डाळ रात्रीही भिजत घातली तरीही चालेल, पण जास्त डाळ प्रमाणापेक्षा भिजत घातली तर डाळीचा रंग हा थोडा बदलतो. तर इथे आपण आता डाळ बाजूला ठेवलेली आहे आणि इथे आपण आधी तूर डाळ शिजायला टाकणार आहोत. इथे मी पाऊण वाटी एवढी तूर डाळ घेतलेली आहे. तर आता आपण ही डाळ शिजायला टाकण्याआधी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि परत यामध्ये स्वच्छ पाणी टाकून ही डाळ आपण शिजायला टाकणार आहोत. पण डाळ शिजायला टाकत असताना या डाळीमध्ये आपण काहीही टाकणार नाही आहोत, नुसतं डाळच शिजायला कुकरमध्ये टाकणार आहोत बघा. तर इथे डाळ 2 पाण्याने स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. परत एकदा यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण बंद करून कुकरची एक शिट्टी मी काढून घेणार आहे. घरची डाळ तयार केलेली असल्यामुळे एका शिट्टीमध्ये छान शिजली जाते. तर आता डाळ शिजेपर्यंत आपण पुढची तयारीसुद्धा करायला घेणार आहोत. तर इथे आपण जो रस्सम तयार करणार आहोत त्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी 1 चमचा इथे नाश्त्याच्या चमच्याने मी काळी मिरी घेतलेली आहे. इथे 1 चमचा भरून एवढं मी जिरं या मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकलेलं आहे. 15 ते 20 कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा इथे मेथीदाणा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे आलं घेतलेलं आहे 1 इंच आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या, तसंच 2 लाल सुक्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता पाणी न टाकता आपल्याला पूर्ण घेतलेलं साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. साहित्य भाजलेलं सुद्धा नाही, तसंच घेतलेलं आहे कच्चं. तर बघा, या पद्धतीचं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. पाण्याचा कुठेही वापर केलेला नाही. तर आता आपण हे वाटण एकदा तुम्हाला दाखवते बघा, या पद्धतीचं तयार करायचं आहे. जास्त जाडही हे वाटण आपल्याला ठेवायचं नाही.
तर आता हे वाटण एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तर आता आपण डाळ बारीक करणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठंच भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये बसेल एवढीच डाळ आपल्याला टाकायची आहे. आता डाळ बारीक करत असताना आपल्याला ती पल्स मोडवरच बारीक करायची आहे आणि डाळीमध्ये अजिबातही आपल्याला कण ठेवायचे नाहीत आणि डाळ न फेटता आपण आजचे हे वडे तयार करणार आहोत. तर डाळ बारीक झाल्यानंतर तुम्हाला मी त्यातलं मिश्रण थोडं पाण्यामध्ये टाकूनसुद्धा दाखवते. तर बघा, डाळ आपली चांगली बारीक करून झालेली आहे. थोडं मिश्रण या पाण्यामध्ये दाखवते तुम्हाला टाकून. बघा, मिश्रण आपण अजिबातही फेटलेलं नाही. जे मिश्रण आपलं आहे ते अजून मिक्सरच्या भांड्यामध्येच आहे. तर बघा, आपला जे मिश्रण आहे ते पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे मिश्रण आपलं हलकं झालेलं आहे, यामध्ये हवा भरल्या गेलेली आहे. तर आता आपल्याला फेटायची अजिबातही गरज नाही. हे मिश्रण मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेते. तर बघा, आपली डाळ ही आता बारीक करून झालेली आहे आणि आता आपण यामध्ये काही साहित्य टाकणार आहोत, पण ते थोडा वेळानंतर टाकणार आहोत. हे आता आपण मिश्रण बाजूला ठेवणार आहोत आणि यामध्ये आपण मीठ जर आता टाकलं तर मिठाला लगेचच पाणी सुटतं. त्यासाठी आपण रस्सम तयार करण्यासाठी टोमॅटो चिरून घेणार आहोत. इथे 3 मध्यम आकाराचे मी टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला जाडसर असेच चिरून घ्यायचे आहेत. आता आपण डाळ शिजत टाकताना टोमॅटो त्यामध्ये टाकलेले नाहीत, तर हे टोमॅटो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं जाडसर अशी पेस्ट तयार करणार आहोत. तर बघा, टोमॅटो चिरून झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि इथेही पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही आपल्याला. तर बघा, आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे, पण यामध्ये थोडे कण राहायला पाहिजे, जास्तही बारीक अशी पेस्ट करायची नाही. तर बघा, इथे आपण टोमॅटो जे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने रस्सम तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता इथे आपण रस्सम तयार करण्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या आणि आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण रस्सम तयार करताना खूपच आपल्याला कमी ठेवायचं आहे. तर इथे बघा, मी अर्धी पळी एवढंच तेल टाकलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर इथे आता आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते परतून घेतलेलं आहे. त्यानंतर परत एकदा यामध्ये 10 ते 15 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. तर आता कढीपत्त्याची पानेसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहेत आणि वाटणसुद्धा चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा टीस्पून एवढा हिंग, हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा एवढं कश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. त्यामुळे आपण रस्सम करताना रस्समला चांगला रंग येतो. तर आपण जो मसाला तयार केलेला आहे रस्सम तयार करण्यासाठी त्यानेही खूप छान रस्समला चव येते. तर बघा, इथे आता आपण जे टोमॅटो बारीक करून घेतलेले होते ते घालायचे आहेत, कारण आता आपल्याला हे टोमॅटो थोडे शिजवून घ्यायचे आहेत. तर पूर्ण एकदा आपल्याला जे वाटण होतं आपण टाकलेलं तेलामध्ये आणि टोमॅटो पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटामध्ये टोमॅटो चांगले असे शिजले जातात. गॅसची स्पीड इथे कमीच ठेवायची आहे. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत आणि झाकण उघडून तुम्हाला दाखवत आहे बघा, तर आपले टोमॅटो चांगले शिजले गेलेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये जी तूर डाळ आपण शिजवून घेतलेली होती ती घालायची आहे. तर बघा इथे तूर डाळीचं प्रमाणही फार जास्त ठेवायचं नाही, कारण जो रस्सम असतो तो खूप पातळ असतो आणि त्यासाठी आपल्याला तूर डाळीचं प्रमाणही कमी ठेवायचं आहे. तर आता आपण डाळ घातल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी बाजूलाच गरम करून ठेवलेलं होतं, तर यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. पण तुम्हाला रस्सम कितपत पातळ हवा आहे त्या अंदाजाप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी अधिक करायचं. तर इथे मी बघा हा रस्सममध्ये पाणी टाकून झालेला आहे. बघा असा पातळ हा रस्सम असतो, पण यापेक्षाही आपण जेव्हा स्टॉलवर खातो तो यापेक्षाही पातळ असतो. आता वरून थोड्या कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या अशा काळ्या होत्या त्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. आणि लिंबा एवढी चिंच मी आधीच भिजत घातलेली होती, तर ही चिंच आपल्याला यामध्ये चिंचेचं जे पाणी आहे ते टाकायचं आहे. तर बघा मी हाताने परत एकदा चिंच अशी चोळून घेतलेली आहे आणि याचा पूर्ण जो गर असतो तो टाकलेला आहे. आणि इथे आपल्याला लिंबा एवढंच, लहान लिंबा एवढंच यामध्ये गूळ टाकायचा आहे. आपला सांबार गोड होणार नाही, पण जे आंबटपणा आहे तो बॅलन्स होणार आहे. आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तुम्हाला थोडा आंबट गोड चवीचा रस्सम हवा असेल तर गुळाचं प्रमाण इथे तुम्ही वाढवू शकता, पण इथे मला रस्सम गोड तयार करायचा नव्हता, त्यामुळे मी एवढाच गूळ घातलेला आहे. आता याला खळाखळा अशी उकळी आणून घ्यायची आहे आपल्याला. जितका चांगला रस्सम शिजल्या जाईल तितकीच त्याची चव आणखीनही वाढते. तर बघा याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. याला मी अजून 5 मिनटं असंच शिजवून घेणार आहे, म्हणजे टाकलेले जे मसाले आहेत त्यांचा पूर्ण फ्लेवर यामध्ये उतरतो आणि रस्सम आपला आणखीनही चवदार असा तयार होतो. तर बघा आता यावर झाकण मी ठेवलेलं आहे. आता आपण जी डाळ बारीक करून घेतलेली होती त्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक अशी याचे काप करून टाकणार आहे आणि अर्धा चमचा यामध्ये जिरंसुद्धा टाकणार आहे. तुम्ही इथे कढीपत्ताही बारीक करून टाकू शकता आणि यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे. आणि हे मिश्रण मी फेटणार नाही, फक्त यामध्ये पूर्ण टाकलेलं साहित्य मिसळून घेत आहे. आणि आता आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. मिश्रणामध्ये आपण अजिबातही कुठल्याही दुसऱ्या साहित्याचा वापर केलेला नाही, फक्त इथे उडदाची जी डाळ आहे तीच बारीक करून घेतलेली आहे. आता आपण वडा तळत असताना तेल जास्त कडकडीत असंही गरम करून घ्यायचं नाही, त्यामुळे वडा लगेचच बाहेरून रंग त्याला येईल आणि वडा आतून कच्चाच राहील. त्यासाठी इथे आपल्याला मीडियम तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि वडा टाकल्यानंतर गॅसची स्पीडही आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर बघा इथे आपला वडा तळून तयार झालेला आहे आणि फुलल्यासुद्धा बघा किती छान गेलेला आहे. आता असेच सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत बघा आणि तुम्हाला जवळूनसुद्धा वडा मी दाखवते. आता इथे तुम्हाला वडा तोडूनसुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आतून हा वडा किती जाळीदार असा तयार झालेला आहे. तर बघा इथे बाहेरूनसुद्धा याला रंगही तुम्ही किती छान आलेला आहे बघू शकता. तर बघा आहे ना अगदी जाळीदार आपला हा वडा, अजिबातही मिश्रण न फेटता हा वडा आपण तयार करून घेतलेला आहे आणि अजिबातही तेलकटसुद्धा झालेला नाही. आता आपण सर्वसुद्धा करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण बघा या रस्समलाही रंग किती छान आलेला आहे. गरमागरम असा रस्सम आणि त्यावर स्पॉन्जी जाळीदार तयार केलेले आपण वडे. अगदी घरगुती साहित्यांचा वापर करून ही रेसिपी आपण सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे, तरीही अगदी स्टॉलवरही भारी पडणारी रेसिपी तयार होते बघा. आणि रेसिपी तुम्हाला कुठे आवडली असेल जरा जरी तरी चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. आणि रेसिपीमधलं तुम्हाला जरा कुठे काहीही आवडलं नसेल तरीसुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका, त्यामध्ये मी आणखीनही सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.